शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि इथं चालू आहे ड्रिचिंग. तर सोयाबीनला ड्रिचिंग हा तुम्हाला आता वेगळं वाटेल, परंतु इथं हुमणी अळीचा अटॅक आणि खोडकिडीचा अटॅक जास्त झाल्यामुळं या प्लॉटमध्ये आपल्याला इथं ड्रिचिंग करणं आवश्यक आणि भाग पडलं आहे. कारण कसं, झाड सुकत आहेत बघा, इथं कशा प्रकारे झाड सुकत आहेत आणि मरत आहेत. तर त्यासाठी आपण इथं फवारणीमध्ये काय घेतलं तर ह्युमिक ॲसिड घेतलं शंभर मिली, साफ पावडर पन्नास ग्राम आणि कीटकनाशक घेतलं आपण लांबडा पन्नास मिली आणि पंधरा लिटर पाण्यात टाकून आपण इथं फवारा देत आहोत, ड्रिचिंग करीत आहोत. तर त्याचा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला इथं हुमणी अळीचा इथं अटॅक वाटत आहे. आता हे झाड उकरल्यानंतर याच्या बुडाला आपल्याला हुमणी अळीचा अटॅक दिसत आहे आणि खोड कशा प्रकारे खाल्लं बघा हुमणीने, हे बघा, ते पूर्ण खोड जे आहे ते अशा प्रकारे सडून गेलेलं आहे. याच्या मुळ्या पूर्ण खाऊन टाकल्या, हे बघा पूर्ण. आणि खोडाच्या आतमध्ये सुद्धा एक आळी आहे आणि बाहेरसुद्धा हुमणी आळी आहे. अशा प्रकारे दोन आळ्या आहेत. तर हे सर्व असा हल्ला सोयाबीन पिकावर होत आहे, त्याच्यामुळं आपल्याला इथं ड्रिचिंग करणं भाग पडलं. तर हे बघा कशा प्रकारे झाडं लागत आहे इथं. आणि याच्या बुडामध्ये एक आळी असते, हुमणी आळी. आता कुठं कुठं दिसते, कुठं कुठं दिसत नाही. त्यासाठी आपण कीटकनाशकाची ड्रिचिंग करणं आहे. तर त्यासाठी आम्ही इथं स्प्रिंकलरनं पाणी दिलेलं आहे आणि पाणी दिल्यानंतर आपण इथं ड्रिचिंग करत आहे, कारण जमिनीवर ओल आवश्यक असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वरटाको नावाचं जे कीटकनाशक आहे, अडीच किलोची बॅग, ते पंधरा पंधरा पंधरामध्ये एक बॅग टाकून अडीच किलो आपण फेकून दिलेलं आहे एका एकरामध्ये आणि त्याला पाणी दिलं आणि नंतर आता ड्रिचिंग चालू आहे. तर अशा प्रकारे दोन्ही प्रकारे इथं सोयाबीनवरचा हल्ला जो आहे हा रोखायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थापन आपण इथं करणं चालू केलं आहे. तसं पाहिलं तर प्लॉट जबरदस्त आहे, दोन ओळीतलं अंतर आहे दीड फूट आणि व्हरायटी आहे सिलेक्शन ए टू झेड, लवकर येणारी पंच्याऐंशी दिवसात ऐंशी दिवसात. परंतु इथं या भागामध्ये बऱ्याच प्लॉटवर वेगवेगळ्या सर्वच व्हरायट्यावर इथं हुमणी अळीचा प्रकार आपल्याला दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हुमणी अळीसोबत खोडकिडा पण आहे. यावर्षी वातावरण थोडं दमट आहे. बघा इथं इथं पाणी देऊन आता उकरल्यानंतर आपल्याला अळी दिसू शकते. तर अशा प्रकारे व्यवस्थापन केल्यास हुमणी अळीवर आपण नियंत्रण करू शकतो. तर इथं आपण हारुका नावाचा घेतला आहे लांबडा थायमेक्टोझाम. तर हे आपण इथं पन्नास मिली घेतलं आणि सोबत ह्युमिक ॲसिड घेतलं आणि त्याच्यानंतर सोबत आपण साफ पावडर बुरशीनाशक घेतलं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करून ड्रिचिंग करणं चालू आहे. तर ज्या प्लॉटमध्ये अशा प्रकारे हुमणी अळीचा अटॅक असेल खोडकिड्याचा, तर त्यांनी लवकरात लवकर व्यवस्थापन करावे, अन्यथा प्लॉट संपून जाण्याची शक्यता असते.